नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. विकास पुरुष सुभाष धोटे यांच्या कामाचा झंझावात. मकर संक्रांतीच्या पर्वावर सातशे लक्ष निधीच्या कामाचे भूमिपूजन. राजुरा विधानसभेच्या क्षेत्रात लोकप्रिय आमदार सुभाष धोटे यांचा राजुरा विधानसभा क्षेत्रात नेहमीच बोलबाला राहिलेला आहे. सामाजिक क्षेत्रात सुभाष धोटे यांच्या मोठा ठसा आहे व त्यांचा विकास कामाचा रथ पुढे पुढे सरकत असताना मकर संक्रांतीच्या पर्वावर सातशे लक्ष रुपये विकास कामाचे भूमिपूजन सोहळा पार पडणार आहेत. यात जांभूळधरा, शेगाव, टेकामाळवा, वर्णी, गुडशेला, शेडवई, वेल्हापूर, दुर्गुंडी मार्गावर येणारे पुलांचे बांधकाम असे विविध ठिकाणी विकास कामाचे भूमिपूजन करण्यात येणार आहेत. यामध्ये दलित वस्तींचे नाली काँक्रिटीकरण असे अनेक कामे या विकास कामात होणार आहेत. त्यामुळे तालुका काँग्रेस कमिटीने जिवती ती कळविली आहे. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.